अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण मरळक या ठिकाणी आहोत आणि श्रावण सोमवारच्या दुसऱ्या हप्त्यानिमित्त या ठिकाणी सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा. आज आपण मरळक या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी नांदेड महानगरपालिका माजी उपमहापौर माननीय सतीश पुंडलिकरावजी देशमुख यांच्या वतीनं पहिल्या सोमवारी चैतन्यनगर या ठिकाणी कीर्तन आयोजित केलं होतं. त्यानंतर आज दुसऱ्या सोमवारी या ठिकाणी मरळक या ठिकाणी कीर्तन आयोजित केलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी ह.भ.प. काशीनाथ महाराज माने यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. कीर्तन अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. हजारो या ठिकाणी भाविक या ठिकाणी या कीर्तनाचा लाभ घेतला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी ह.भ.प. काशीनाथ महाराज माने यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगा, आज जे अभंग होता त्याविषयी, अभंगाविषयी काय सांगा?
आज श्रावण महिन्यातील दुसरा पवित्र असा सोमवार आणि विमलेश्वर महादेवाचा दरबार मरळक ही पुण्य पवित्र भूमी आहे, जागृत देवस्थान आहे परिसराचं. आणि या पवित्र अशा श्रावण सोमवारी नांदेड मनपाचे माजी उपमहापौर आदरणीय सतीशरावजी पुंडलिकरावजी देशमुख तरोडेकर यांच्या वतीनं हा अन्नदानाचा भंडारा, जवळजवळ 20-22 क्विंटल अन्नदानाचा भंडारा, नामचिंतन भजन कीर्तन झालेलं आहे. आणि त्यानिमित्तानं आज जो अभंग निवडला होता तो नाथ महाराजांचा, पैठण निवासी नाथबाबांचा अभंग, शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ते, वाचे वदता शिव नाम तयान बाधे क्रोध काम, या अभंगावर मी एक निरूपण करण्याचा प्रयत्न केलाय. पण खऱ्या अर्थानं हा विशाल असा भंडारा आणि आमच्या सतीशरावला एक तळमळ आहे. मागच्या पवित्र श्रावण सोमवारी पण त्यांनी भजन कीर्तन नांदेड येथे तरोडा शिवनगर या मंदिरावर केलेला आहे. आणि आजच्या पण पवित्र अशा श्रावण सोमवारी, दुसऱ्या सोमवारी, कारण हा पर्व काळ जवळजवळ 7 दशक म्हणजे 70-71 वर्षाच्या नंतर हा पवित्र असा श्रावण महिन्याचा पर्व काळ आलेला आहे. आणि अशा पवित्र काळावर जवळजवळ 1.5-2 तास नामचिंतन झाले आणि आता भंडारा हा विशाल भंडारा होतोय. आणि खऱ्या अर्थानं विमलेश्वर भगवंताचा आशीर्वाद सदैव आमच्या सतीशरावजी देशमुख तरोडेकर यांच्या पाठीशी राहावा अशी विमलेश्वर महादेवाच्या चरणी मी प्रार्थना करतो आजच्या पवित्र श्रावण सोमवारी.
आपल्याला मला दुसरा एक प्रश्न असा होता की या युगामध्ये, आजकालच्या मोबाईलच्या युगामध्ये तरुण पिढी ही भरकटली जात आहे, तर या ठिकाणी तरुण पिढीला आपण काय संदेश देणार?
खऱ्या अर्थानं जिथं सायन्स संपत आहे तिथं अध्यात्म सुरू होतंय. आणि हे आपली हिंदू धर्माची जी संस्कृती आहे, परंपरा आहे, ती आबाधित कालापासून चालू आहे. आणि इथून पुढे देखील चंद्र सूर्य तोपर्यंत नवे नवे जोपर्यंत संप्रदाय देवी देवता आहे तोपर्यंत चंद्र सूर्य राहतील ही अपेक्षा आहे. आणि खऱ्या अर्थानं मोबाईल हे एक सध्याचं एक टाइमपास करमणुकीचं साधन झालंय, पण तरी मोबाईलच्या धकाधकीच्या व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामच्या जमान्यात देखील आमच्या सतीशरावने एक आगळं वेगळं कार्य केलं आणि त्या कार्यासाठी आपण बघतोय जवळजवळ 1,500 ते 2,000 माणसांचं या ठिकाणी समाज जमलेला आहे, अन्नदान चालू आहे आणि गरज आहे काळाची. आणि हिंदू धर्मामध्ये जे काही आपली देवी देवता आहे, व्रत उपवास आहे, ते केले पाहिजे, असा हा संस्कृतीचा नियम आहे आणि ते पाळला पाहिजे आपण. जर आता आताच आमच्या पत्रकार साहेबांनी सांगितलं, बोखारे साहेबांनी सांगितलं की बाबा दुसऱ्या समाजाचा जर विचार करायला गेलं तर 95-99% समाजामध्ये त्यांना मान्य आहे त्यांच्या धर्म परंपरा रूढी, आणि हिंदू धर्मामध्ये थोडं मतभेद, दुरावा हा पण हा होता कामा नये, ही काळाची गरज आहे असे मी सांगतो.
या ठिकाणी मरळक या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी आज दर्शनासाठी आलेले आहेत. त्यामध्ये तरुण पिढी आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्यासोबत पंढरीनाथ बोकारे आहेत, जे की या ठिकाणी त्यांना शेकडो या ठिकाणी पुरस्कार आहेत आणि असे पुरस्कार असताना देखील आज ते देवदेव करतात आणि दर्शनासाठी नांदेडवरून या ठिकाणी मरळक या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत पंढरीनाथ बोकारे, काय सांगाल सर आपण?
आज आम्ही नांदेड तालुक्यातील मरळक येथे आहोत. प्रसिद्ध असं शिवतीर्थ नांदेड जिल्ह्यामध्ये आहे आणि ते आहे मरळक. विमलेश्वरांच्या दर्शनासाठी वर्षभर मंडळी येत असते. नांदेडचे उपमहापौर, माजी उपमहापौर आमचे मित्र सतीशराव पुंडलिकराव देशमुख तरोडेकर यांनी श्रावण मासानिमित्त आज दुसऱ्या सोमवारी मरळक येथे कीर्तन सोहळा आणि महाप्रसाद हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आज फुलकळसचे हरिभक्तपरायण महाराज इथं उपस्थित आहेत, काशीनाथ महाराज, त्यांचे आम्ही मनापूर्वक स्वागत करतो. आणि आज महाप्रसाद आणि केवळ महाप्रसाद नव्हे तर एक कीर्तनाचा कार्यक्रम अत्यंत उत्स्फूर्तपणे सतीशराव देशमुखांनी साजरा केला. असा कार्यक्रम मी तर म्हणतो नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक पुढाऱ्यांनी असो किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. आजची जी काही तरुण पिढी आहे ती अध्यात्मापासून फार दूर चाललेली आहे या मोबाईलच्या जमान्यामध्ये. पण शेवटी सायन्सच्या बरोबरच महाराज म्हटल्याप्रमाणे अध्यात्माशिवाय पर्याय नाही. आणि शिवलिंग हे पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे, ज्योतिर्लिंग आहे. मरळकचं शिव परमेश्वर फार प्रसिद्ध आहे आमच्या भागामध्ये. आजच्या या कार्यक्रमाला आपण उपस्थित आहात, मी सगळ्यांचं स्वागत करतो.
या ठिकाणी नांदेड महानगरपालिकेचे माजी उपमहापौर माननीय सतीश पुंडलिकरावजी देशमुख तरोडेकर यांनी पहिल्या सोमवारी नांदेड येथील चैतन्य नगर या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवला होता. त्यानंतर कीर्तन ठेवलं होतं. त्यानंतर आज श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार आणि दुसऱ्या सोमवारी देखील कीर्तनाचा कार्यक्रम होता. त्यानिमित्त या ठिकाणी आयोजक आपल्यासोबत सतीश पुंडलिकरावजी देशमुख देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. सर, काय सांगणार आपण?
खरं तर या वर्षीचा श्रावण महिना हे 7 दशकानंतर आलेला आहे. श्रावण महिन्याची सुरुवातही सोमवार पासून आणि शेवटही श्रावणाचा सोमवारीच होत आहे. त्यामुळे असा हा जो 7 दशकानंतर आलेला योग आहे हा अत्यंत पवित्र असा योग असा आहे. त्यामुळे सर्व भाविक भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी भंडारा महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. खरंच हा श्रावण महिना आपल्याला सगळ्यांना सुख समृद्धी आणि भरभराटीची देव आपली ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या ठिकाणी आपल्यासोबत नारायणराव कल्याणकर देखील आहेत. गेल्या पहिल्या सोमवारी देखील ते कीर्तनाला होते आणि या सोमवारी देखील आहेत. काय सांगाल?
या ठिकाणी माझे पुतणे सतिश पुंडलिकराव देशमुख तरोडेकर हे पहिलेपासून त्यांनी सामाजिक कार्यामध्ये अति उत्साहानं काम घेतात आणि त्यामुळे ते नांदेड महानगरपालिकेमध्ये सदस्य उपमहापौर पदापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. मला अपेक्षा आहे की आमच्या भागाचा विकास करण्यासाठी सतीशराव पुंडलिकराव यांना सहकार्य करावं, सगळ्या जनतेला मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या युगामध्ये कीर्तन देखील किती महत्वाचं आहे हे आज या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी नांदेड महानगरपालिकेचे माननीय माजी उपमहापौर माननीय सतिश पुंडलिकरावजी देशमुख देखील आपल्यासोबत आहेत, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.